राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जनतेला होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भारत आणि परदेशात राहणाऱ्या सर्व भारतीयांना होळी आणि धुळवड या पवित्र सणाच्या अनेक शुभेच्छा अशा शब्दात त्यांनी होळीच्या पूर्वसंध्येला आपल्या समाजमाध्यम संदेशात शुभेच्छा दिल्या आहेत. रंगाचा सण होळी उत्साह आणि नवी उमेद घेऊन येतो. तो आपल्या जीवनात एकता आणि बंधुभावाची भावना दृढ करतो. होळीचे विविध रंग विविधतेतील एकतेचं प्रतीक आहेत. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचंही प्रतीक आहे. आपल्या भोवताली प्रेमभाव आणि सकारात्मकता राखण्याची शिकवण देतो असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. हा रंगांचा उत्सव आपल्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी घेऊन येवो असं त्यांनी म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होळीच्या पवित्र सणाच्या सर्व देशवासियांना मनापासून शुभेच्छा. हा सण नवीन आणि सकारात्मक विचार करण्याची प्रेरणा आपल्याला देतो. हा मंगलमय उत्सव साजरा करत असताना आपण यातला प्रेमभाव अंगीकारूया असं त्यांनी म्हटलं आहे. आपले विचार करुणेच्या रंगात रंगलेले असावेत, आपली कर्म मानवतेच्या सेवेसाठी असावीत आणि आपले विचार हे राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यावर केंद्रित असावेत असा संकल्प करूया असं त्यांनी संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी होळी आणि धुळवडीच्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. समाजमाध्यमांवरील संदेशात त्यांनी म्हटलंय की तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हर्षोल्हासानं भारलेला हा सण प्रत्येकाच्या जीवनात नवी उमेद आणि ऊर्जेचा संचार करणारा ठरो. यासोबतच देशवासियांची एकता अधिक दृढ करणारा ठरो हीच मनोकामना असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी जनतेला होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.